अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम सगळ्यांना माहिती असेल की स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, तारक मंत्राचा म्हणजे परिचित सगळ्यांनाच असणार आहे. तर तो तारक मंत्र म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला सांगते की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सगळ्यांना हा तारक मंत्र परिचित आहे आणि या तारक मंत्राची आजच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला तारक मंत्राचा अर्थ काय आहे, त्याचबरोबर या तारक मंत्राचे फायदे काय आहेत आणि तो क मंत्र कधी म्हणावा, केव्हा म्हणावा आणि कसा म्हणावा याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओमधली माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर श्री स्वामी भक्तांसाठी तारक मंत्राचे महत्त्व खूप आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र फायदे आणि मराठी हे अर्थ पण दिलेले आहेत, खूप ठिकाणी सांगितलेले आहेत. पण हा तारक मंत्र म्हणजे काय, हा तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणावा, या तारक मंत्राचे फायदे काय आहे, या सर्वांबद्दल माहिती आपण आज या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे अत्यंत हा असा प्रभावी मंत्र असा आहे स्वामी समर्थ महाराजांचा. त्याच्यामुळे चला तर त्याचा आधी सर्वप्रथम आपण अर्थ सामावून अर्थ समजून घेऊयात. तर स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे काय, तर मंडळींनो, तारक मंत्र या दोन शब्दामध्ये त्याचा अर्थ सामावला आहे. जो आजाराने त्रसले जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणून स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिली आहे. मित्रांनो, स्वामी समर्थ तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि मी आपण कोणीसुद्धा याचा विचार करू शकणार नाही, एवढी शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. त्यामुळे स्वामींची अगण्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. म्हणूनच स्वामी समर्थ तारण मंत्र म्हणजेच तारक मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा. तुमच्या रोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ही सेवा ॲड करा. म्हणजेच जेव्हा वेळ भेटेल तुम्हाला, सकाळी थोडा पाच दहा मिनटं, जास्त वेळ लागत नाही तारक मंत्र म्हणायला, एक पाच मिनटं खूप झाले. या पाच मिनटं तुम्ही सकाळी काढू शकता, दुपारी काढू शकता आणि संध्याकाळीसुद्धा काढू शकता. त्याच्यामुळे होईल तेवढा जास्तीत जास्त या तारक मंत्राचा तुम्ही पठण करायला सुरू करा. त्याचबरोबर बघा, तुम्ही जर हा तारक मंत्र पठण करायला सुरुवात केली, दिवसभरामध्ये कितीही वेळेस करा, एक वेळेस करा, दोन वेळेस करा, तीन वेळेस करा, कितीही वेळेस करा, बघा तुमच्या शरीरात ते मानसिक बळ सामावलेलं दिसेल. म्हणजेच तारक मंत्रामध्ये जी शक्ती आहे, जे बळ आहे, जे प्रचंड ते शक्तिशाली जे मंत्र आहे, ते सगळं त्याच्यातले जे सगळे गुण आहेत ते सगळं आपल्या शरीरामध्ये सामावलेले तुम्हाला दिसतील आणि एक प्रचंड बळ आपल्यामध्ये आलेलं तुम्हाला जाणवेल.
तर अशा प्रकारे हा तारक मंत्र आहे. तुम्हाला अर्थ कळाला असेलच की तारक मंत्र म्हणजे काय, तारून नेणारा, तारणारा. आपण ज्या काही संकटामध्ये आहोत त्या संकटाच्या वेळेस तुम्ही जर नक्की हा तारक मंत्र ऐकला ना, एक प्रचंड बळ, एक प्रचंड मानसिक शांतता, एक मानसिक बळ आपल्याला मिळतं आणि आपण असं म्हणजे असं वाटायला सुरुवात होते की नाही, आता कुठलीही संकट येऊ दे, कुठलीही अडचण येऊ दे, मी थांबणार नाही, मी घाबरणार नाही, मी कुठेच अडणार नाही. तर अशा प्रकारे हा तारक मंत्र आहे. चल आज आपण जाणून घेऊया की तारक मंत्राचे फायदे काय आहेत. तर या मंत्राचा अनुभव खूप लोकांनी घेतला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन आले आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्याने सतत तारक मंत्र म्हणावा व स्वामी यांचे प्रेम अनुभवावे. त्याचबरोबर दुसरा फायदा आहे ते म्हणजे हा तारक मंत्र जो आहे ह्या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेस्ड वाटतंय मग म्हणा तारक मंत्र. तुमची कामं घडली आहेत, तुमची कामं बिघडली आहेत मग म्हणा तारक मंत्र. एकाकी एकटा पडल्यासारखं वाटतंय मग म्हणा तारक मंत्र. रडू येतंय, उदास वाटतंय, या सगळ्यांवरही एकच औषध आहे ते म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र. तर मंडळींनो, उदाहरण देऊ तेवढी कमी आहेत, एवढ्यावरती हा तारक मंत्र उपयोगी पडतो. त्याच्यामुळे हा तारक मंत्र इतका ताकदीचा आहे की तारक मंत्राची एक एक म्हणजे एक एक मनापासून जर तुम्ही जर ती समजून घेतली, ती तारक मंत्राची ओळ जर तुम्ही मनापासून समजून घेतली, श्रद्धेने म्हटली, तर नक्कीच त्या तारक मंत्राची जादू खरी काय आहे ना ती तुम्हाला नक्कीच समजेल. त्यामुळे ह्या मंत्राच्या पहिल्या ओळीतच स्वामींनी असं सांगितलं आहे की हे मना तू निशंक हो, निर्भय हो. म्हणजेच हे मना तू घाबरू नकोस, निशंक हो म्हणजे काळजी करू नकोस, आणि निर्भय हो म्हणजे घाबरू नकोस, निर्भय हो, न घाबरता राहा. स्वामी नामाची व स्वामी बाळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे आहे. त्याच्यामुळेच हा तारक मंत्र तारून नेणार आहे प्रत्येक संकटामध्ये. त्यांना अशक्य असे काहीच नाही, ते स्वतः प्रारब्ध घडवतात स्वामी महाराज, व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला कोणीही हात लावू शकणार नाही. त्यामुळे स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावे लागेल की ती की तू उगाच घाबरतोयस, उगाच भीतोयस म्हणा, तू घाबरू नकोस, तू डगमगू नकोस, कुठलंही संकट येऊ दे, कुठलेही त्रास असू दे, तू घाबरून जाऊ नकोस, भिवू नकोस. आपली स्वामी माऊली आहे आपल्यासोबत, जी तुम आपल्याला प्रत्येक वेळेस सांगते की तू निशंक हो, निर्भय हो, अशा प्रकारे तू घाबरू नकोस, असं प्रत्येक वेळेस आपली स्वामी माऊली या तारक मंत्रातून आपल्याला सांगत असते आणि एक प्रचंड बळ आपल्याला देत असते. त्याचमुळे स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण हाक नेहमी मारतो. बघा, स्वामी आई प्रत्येकाची हाक वेगळी असते. स्वामी महाराजांना हाक मारताना स्वामी महाराज म्हणतात, कोणी महा म्हणजे आई वडील भाऊ बहीण आपण सगळं स्वामी महाराजांना मानतो. मग आपण आपली हाकसुद्धा मारताना एक वेगवेगळ्या प्रकारचीच असते प्रत्येकाची. मग एक ही आई जी आहे जिला आपण स्वामी आईसुद्धा म्हणतो, तर ती आई आपल्या बाळाला एकटं कसं पाडेल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटतं हे फक्त त्या आईलाच माहिती असतं आणि आईलाच समजतं. त्याच्यामुळे मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे, मग स्वामी ही विश्वाची माऊली असेल तर मग आपल्याला ती एकटं कसं पाडेल? नक्कीच आपल्याला कधीतरी असं वाटतं की आपण सेवा करतोय, खूप अशा सेवा करतो आहेत, पण कुठलाच फरक जाणवत नाही, आपलं कुठलं संकट दूर होत नाही किंवा इच्छा पूर्ण होत नाही आहे असं वाटायला सुरुवात होते आणि एकाएकी असं वाटतं की आता सेवा सोडून द्यावी आणि नको आता हे काही, कारण की स्वामी महाराज आमची इच्छा पूर्ण करत नाही आहेत, कुठल्या संकटामध्ये आम्हाला म्हणजे तारत नाही आहेत असं वाटायला सुरुवात होते आणि आपण सेवा सोडून देतो. आणि इथूनच आपल्या स्वामी महाराजांचा जी काही प्रचिती आहे ती सुरू होऊन जाते. कारण की स्वामी महाराजांना वाटतं की आपण आपल्या भक्त आपला भक्त आपल्यापासून दूर जाऊ नये, त्याच्यामुळे ते तिथे जाऊन त्या क्षणाला त्यांची ती इच्छा असेल किंवा कुठलं संकट असेल त्यातून त्यांना तारतात आणि नक्कीच प्रचिती देत असतात. त्याच्यामुळे फक्त आपल्यामध्ये म्हणजे ना क्षमता हवी धीर ठेवण्याची. कुठलीही गोष्ट म्हणजे आपण काय आजकालच्या युगामध्ये आपल्याला खूप लवकर गोष्टी पाहिजे असतात, मग ती इच्छा एखादी पूर्ण करणं असेल किंवा एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती लगेच पाहिजे असते. आजकालची अशी आपली जनरेशन आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये संयम हवा की नाही, थोडा वेळ लागेल, आपलं प्रारब्ध आहे, त्या प्रारब्धाचे भोग भोगल्याशिवाय आपल्याला कुठलीही चांगली गोष्ट आयुष्यात मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे थोडा धीर धरा, आपली स्वामी आई, आपली स्वामी माऊली नक्कीच आपल्याला या संकटातून आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करेल. तर आपल्याला आपल्या महाराजांवर असलेले जे प्रेम आहे, श्रद्धा आहे, आपुलकी आहे, सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं असतं. बघा, स्वामी महाराज आपल्यासाठी खूप काही देतात, खूप काही आपल्या इच्छा पूर्ण करतात, प्रचिती देतात, संकटातून आपल्याला तारतात. मग अशा वेळेस आपण जर आपल्या स्वा म्हणजे आपल्याला जर परतफेड करायची असेल आपल्याला आपल्या स्वामी महाराजांच्या या दिलेल्या गोष्टींची, तर नक्कीच त्यांना ती परतफेड आपण त्यांच्या सेवेद्वारे, नित्यसेवेद्वारे, त्यांच्या नामस्मरणाद्वारे आपण त्यांना परत करू शकतो. त्यांना महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही आपल्याकडून, फक्त त्यांचं नामस्मरण करा मनोभावे, त्यांची रोजची नित्यसेवा करा. जी कवच कुंडल आहे आपलं, ते नित्यसेवा आपल्यातून रोजची झाली पाहिजे, पंचमहायज्ञ झाले पाहिजेत, एखाद्याला गरज पडली तर तिथे धावून गेलं पाहिजेत, एखादा कुठला अडला नडला तर तिथे आपण मदत केली पाहिजे, एखाद्याला स्वामी सेवा काय आहे ती सांगितली पाहिजे. ह्या गोष्टी फक्त महाराजांना आपल्याकडून अपेक्षित असतात आणि फक्त ह्या साध्या सोप्या जरी गोष्टी केल्या ना तर नक्कीच आपल्याला आपण स्वामी महाराजांची परतफेड केल्यासारखंच आहे. त्याच्यामुळे आपल्या या स्वामी आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनायला कदाचित मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होईल त्या बिना तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे लागतेच ना, त्याशिवाय आईला कसे कळणार की ती की ती जे काही करते आहे आपल्या मुलांसाठी त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे. तसंच आपल्या महाराजांचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या, आपण एखाद्या आपल्या आई वडिलांना जसं ते प्रेम करतात मग त्याची परतफेड म्हणून आपण त्यांना अजून द्विगुणित प्रेम करतो, त्यांच्यासाठी काहीतरी करतो चांगल्या गोष्टी.
तसंच आपल्या स्वामी महाराजांचं आहे. आपल्या स्वामी महाराज आपल्याला ज्यावेळेस इच्छा पूर्ण करतात, आपल्याला एखादी गोष्ट देतात, त्यावेळेस त्याची परतफेड म्हणून आपण त्यांचा एखादा सेवेकरी घडवावा, एखादा त्यांचा मार्ग पुढे न्यावा, एखाद्याला गरजवंताला स्वामी महाराज कोण आहे, त्यांची भक्ती काय आहे, त्यांची सेवा काय आहे हे सांगावं. ह्याच्यातच त्यांची परतफेड आहे. त्यांचं नामस्मरण रोज नित्य नियमाने करावं, सगळ्या नित्यसेवा रोज नित्यनियमाने कराव्यात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातून घडल्या पाहिजेत, तरच स्वामी महाराजांची आपल्याकडून परतफेड होईल जे काही त्यांनी दिलेलं आहे आपल्यापर्यंत. तर अशा प्रकारे आई ही पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तसेच महाराजसुद्धा आपल्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे असतात. त्यांचं वाक्यच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते मा-, स-, सगळ्यांना की नक्की स्वामी महाराजांचा हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा आजपासूनच आपल्या नित्यसेवेमध्ये. चालता बोलता उठता बसता कुठेही म्हणा, पण म्हणा. एक आपल्या मोबाईलमध्ये लावून द्या, लहान मुलं ऐकतील घरामध्ये, म-, सगळे ज-, ज्येष्ठ मंडळी असतील, घरातले वातावरण इतकं शुद्ध आणि पवित्र होतं नाही मा-, मंत्र ऐकलं की, तारक मंत्र ऐकल्यावर एक प्रचंड बळ आपल्या शरीरामध्ये सामावलेलं वाटतं की नाही आता काहीच अशक्य नाही, आता मी सगळं जग जिंकून दाखवेल, अशी शक्ती एका प्रकारे आपल्या मनामध्ये आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळेच महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे. म्हणूनच म्हणते की आई जे उपकार, आईचे उपकार विसरून कसं चालेल, तेच आहे या तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलं आहे, ते अजिबात आपल्याला विसरायचं नाही आहे. त्यांना आपल्याला परतफेड करायचीच आहे कुठल्या ना कुठल्या, अ, म्हणजे सेवेद्वारे, कुठल्या त्यांना कुठल्या उपक्रम, उपक्रमाद्वारे. त्यामुळेच म्हणूनच आपण आपल्या मनाला सांगायचं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभी आहे, कायम उभी आहे. तेव्हा आता पुढचं आपण जाणून घेऊया ते म्हणजे स्वामी समर्थाचा हा जो तारक मंत्र आहे तो कसा आणि केव्हा म्हणावा. तेव्हा तारक मंत्र हा शक्य तेवढे पाठ नित्यनियमाने करावे आणि चमत्कार तुम्ही स्वतः अनुभव घ्यावा, कारण की हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. चालता बोलता उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र ब-, म्हणू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावत येते आणि आपले संकट दूर करते. म्हणूनच या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यायला हवी. एखादी गोष्टीची जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल ना तर ती गोष्ट करून बघा, फक्त कोणाच्या ऐकण्यावर बोलण्यावर जाऊ नका, तर ती गोष्ट करून बघा, मनोभावे श्रद्धेने करून बघा, बघा तुमचं संकट पूर्णपणे दूर झालेलं असेल, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. आणि जर का हा मंत्र तुम्ही हळू म्हटला तर खूपच खूपच म्हणजे शक्ती जी काय आहे ते तारक मंत्राची पूर्ण शक्ती आपल्या स्वतःच्या अंगामध्ये संचार ते शक्तीचा होत असतो आणि आपला म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तांना याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे या मंत्रात एक कडवे असे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
म्हणजेच काय, फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा या जगातली कितीही मोठी गोष्ट असू द्या ते तुम्ही सहज मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला म्हणतील, अरे तू असं काय करतो आहे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते आहे. तेव्हा मनातल्या मनात स्वतः बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत. या जगाचा या जगाचा जो एकमेव मालक चालक आहे तो माझ्या पाठीशी आहे. या जगात झाडांची पानेसुद्धा तुम्हाला ते तो सर्वांचे रक्षण करतो. अशा प्रकारे जो कोणी आहे ती व्यक्ती आहे ती सगळी म्हणजे स्वामी महाराज माऊली ती माझ्या पाठीशी उभी आहेत आणि ती कायम उभी राहणार आहेत. अशा प्रकारे स्वामी महाराज सदैव माझ्या पाठीशी आहेत असं प्रत्येकाला सांगायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळालं असेल की तारक मंत्र जो अतिशय अतिशय प्रभावशाली तारक मंत्र आहे तो कसा म्हणावा, त्याचा अर्थ काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत आपल्या आयुष्यात त्या तारक मंत्र म्हटल्याचे. तर तुम्हाला सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. त्यामुळेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.